नमस्कार मैत्रिणींनो. बापरे, जोरात पक्षी उडाला इथं, दचकले ना मी. हे बघा किती छान चिक्कू आलेत चिक्कूला, मस्त. खूप पक्षी ना असे चिक्कू खाऊन आणि टाकतात खाली. पिकलेले पिकलेले चिक्कू बरोबर पक्षाला कळतात. तर मैत्रिणींनो, आपलं गव्हाचं खळं सुरू होतं, तर म्हटलं चला आता गहू गोळा केलेला असन मामानी त्यांनी, तर शेतामध्ये चक्कर मारून यावा. तर आवरलंय. आणि तर हा चिक्कूचा बाग दाखवायचा आहे ना, मोह मला आवरत नाही. तर खूप छान बाग आहे इथं चिक्कूचा आणि खूप असे पक्षी असतात, चिवचिवाट सुरूच असतो सारखा पक्ष्यांचा, भारी वाटतंय मस्त. आज आहे ना ही कॉटनची साडी काढली, तर मला कॉटनच्या साड्या घालायला खूप आवडतात, पण आहे ना ते लवकरच खराब होतात आणि कचरा बिचरा त्याला असं सारखं चिटकत राहतं, त्यामुळं कॉटनच्या साड्या आहे ना जास्त घालावं नाही वाटत. हे पहा पक्ष्यांचा इतका चिवचिवाट आहे. तर आता सगळीकडे खळे चालू आहेत, सगळीकडे गव्हाचे. तर हे बागेतून जाताना ना इतकं मस्त वाटतं, प्रसन्न एकदम. निसर्गाच्या सानिध्यात माणूस जेवढा खुश खुश होतो ना तेवढा कुठंच होऊ शकत नाही, कुठंच.
तर मामांनी त्यांनी यंदा पण गहू हाताने सोंगलाय आणि आता गोळा पण करून ठेवलेली आहे गर. आणि थोड्या वेळाने येणार आहे उपनेर, म्हणजे गहू तयार करण्याचं मशीन. तर चला आज तुम्हाला गव्हाचं खळ्यावर घेऊन जाते.
काय झालं?
तर मैत्रिणींनो, उपनेर पण आलेलं आहे. नेमकं 12 साडेबारा वाजता एकदम भर उन्हात असं उपनेर आलं होतं. तर सुरू पण झालेलं आहे. आणि आज आमच्या भागामध्ये दिवसभराची लाईट होती, त्यामुळं दिवसभर आज उपनेर चालणार आहे भर उन्हामध्ये.
भरला ट्रक भरला बरं का. इकडं टाकायचंय.
तर गव्हाच्या फळ्यावर भरपूर असे माणसं लागतात, त्यामुळं मीही थोडीशी मदत केलेली आहे. कारण जे आपण हे टब भरतो ना, तर ते ओतायला पण जास्त माणसं लागतात. त्यामुळं आता इथं दिवसभर थांबून आणि खळं करून घ्यायचं आहे. तर शेतीला लागणाऱ्या साधनांमध्ये सुद्धा आता खूप अशी प्रगती झालेली आहे. कारण पहिलं काय व्हायचं, जास्त असं धान्य पटपट गळत नव्हतं आणि पेंढ्या पडणं जास्त टाकल्या तर लगेच ते घास धरून मशीन बंद पडायचं. पण आता तसे नाही, आता नवीन नवीन उपनर निघालेले आहेत आणि लाईटची पण गरज लागत नाही, कारण ट्रॅक्टरच्या बॅटरीवरच हे सर्व मशीन चालतात. तर दोन पक्षी इथं बसलेले होते या मचांवर आणि छान असं ते गव्हाच्या ढिगलामधून दाणे घ्यायचे आणि खायचे, परत सावलीत येऊन बसायचे आणि पुन्हा जायचे आणि दाणे घ्यायचे.
त्यांना चुलती ना, तुम्हाला म्हणलो नाही मी ते केंद्र मानवले.
तर 12 वाजता सुरू केलेलं उपनेर 4:30 वाजेपर्यंत गव्हाचं खळं सुरू होतं आणि नंतर श्यामला सांगून थंड मागवलं आणि सर्वांना थंड याची पार्टी दिली होती. तर असं उन्हात काम केल्यावर आणि थंड प्यायल्यावर एकदम भारी वाटलं, कारण दिवसभर हे सगळे राबलेले होते उन्हामध्ये आणि मी बी थोडीशी मदत केली होती. तर मैत्रिणींनो, चला, आजचा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि शेतकरी इतका उन्हामध्ये राबतो आपला बळीराजा, तेव्हा आपल्या घरापर्यंत सर्व धनधान्य पोहोचत असतं. तर आज दिवसभर असं ऊन डोक्यावर घेऊन आणि आपल्या गव्हाचं खळं केलेलं आहे सर्वांनी मिळून.
चला तर मैत्रिणींनो, संध्याकाळचे वाजलेले आहेत आता 4:30 आणि 12 वाजल्यापासून मशीन चालू होतं गव्हाच्या खळ्याचं. तर 4:30 वाजता आता संपलंय आणि गहू वाळू पण घातलेत. तर चला, व्हिडिओ कसा वाटला आणि ही शेतकऱ्यांचे कष्ट, उन्हातानाचं सगळं राब राब राबणं, तर व्हिडिओमध्ये आपण पाहिलेलंच आहे. तर चला, आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुन्हा अशाच नवीन आणि छानशा व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.